rassabhaji बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं. आता याच्यात 2 मोठे कांदे उभे चिरून टाकून घेतले. हे कांदे आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. कांदे परतत असताना शक्यतो मध्यम गॅसवर परतायचे, म्हणजे कांद्यांचं जे कच्चंपण आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि कांदा छान परतला जातो. सोनेरी रंगाच्या थोडंसं पुढे हे कांदे परतले जायला पाहिजे आणि खूप जास्त करपवायचे नाहीत. फक्त ह्या स्टेजपर्यंत हे कांदे आले की लगेच गॅस बंद करायचा. आता हे कांदे आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये तर साधारण 1 इंच आल्याचा तुकडा, त्यासोबत 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि पाव कप भरेल किंवा पाव वाटी भरेल एवढं मी इथे सुके खोबऱ्याचे काप घेतले. तुमच्याकडे जर खोबरं किसलेलं असेल तर खोबऱ्याचा किसही इथे वापरू शकतात. आता हे सुद्धा मध्यम गॅसवरती अगदी मिनिटभर परतून घेऊ. हे खोबरंसुद्धा आपल्याला करपवायचं नाहीये, फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी मिनिटभरातच खोबरं आणि जे आलं लसूण आहे ते छान भाजले जातात. आता हे भाजलेले जिन्नस बाजूला काढून घेऊ. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतरच मिक्सरमधनं याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे हे सगळे जिन्नस थंड झाले आहेत, हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तर सगळ्यात आधी आलं लसूण आणि सुकं खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलं, त्यासोबतच भाजून घेतलेला कांदा टाकला. आता याच्यात आपल्याला अगदी थोडंसं म्हणजेच 2 ते 3 छोटे चमचे पाणी टाकायचं आणि मिक्सरमधनं हे चांगलं वाटून घ्यायचं. अगदी बारीक अशी पेस्ट याची तयार व्हायला पाहिजे. हे पहा, आवश्यकता वाटली तर तुम्ही पुन्हा याच्यात थोडंसं पाणी टाकू शकतात, पण याची अगदी बारीक पेस्ट करायची, म्हणजे आपली जी भाजी आहे तिचा सार अगदी छान तयार होतो. तर मी इथे हे छान असं वाटून घेतलंय. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. शक्यतो मसाल्याच्या भाजीसाठी जास्त तेलाचा वापर करावा, पण हे माझं घाण्याचं तेल आहे तर हे तेल थोडं कमी वापरलं तरी चालतं. त्यामुळे मी इथे 1 चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे टाकून घेतले, त्यासोबतच थोडंसं हिंग टाकलं. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते याच्यात टाकायचं आणि हे जे वाटण आहे हे तेलात चांगलं परतून घ्यायचं. तर ह्या वाटणात जेवढंही पाणी आहे ते पाणी कमी व्हायला पाहिजे आणि वाटण अगदी छान कोरडं होईल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. तर हे पहा, वाटण इथे भाजून झालंय. आता ह्या वाटणात काही मसाले टाकून घेऊ. तर सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा बेडगी किंवा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यासोबतच 1 चमचा मी इथे मटण मसाला टाकून घेतलाय. तुम्ही इथे कुठलाही मसाला वापरू शकतात, किचन किंग मसाला, गरम मसाला, अगदी कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. तर आता हे पुन्हा छान परतून घेतलं. हे पहा, मिनिटभरातच हे जे वाटण आहे आणि त्यासोबत जे मसाले होते ते सगळे छान परतून झालेत. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे पाणी.
तर इथे मी पाव कप पाणी ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच टाकून घेतलं, म्हणजे भांड्याला लागलेलं जे वाटण आहे ते सुद्धा भाजीमध्ये आपल्याला वापरता येईल. आणि आता पाव कप पाणी टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करून घेतलं. असं केल्यामुळे हे जे वाटण आहे ते अगदी छान शिजतं. तर आता पुन्हा मिनिटभर हे वाटण परतून घेतलं. त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायचं आहे गरम पाणी. आवश्यकतेप्रमाणे आपण इथे पाणी टाकू शकतो. मी ही भाजी ते 4-5 लोकांसाठी बनवते, तर त्या अंदाजाने मी इथे पाणी टाकून घेतलं आहे. साधारण 2.5 मोठे ग्लास भरतील एवढं इथे पाणी टाकलं. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे चांगलं एकजीव करायचं. आता ही जी आमटी आहे किंवा हा जो रस्सा आहे हा आपल्याला चांगला उकळून घ्यायचा आहे. आता हा जो रस्सा आहे हा छान उकळतो तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेतलं. 5 लोकांच्या भाजीसाठी 1 कप बेसन पीठ अगदी पुरेसं होतं. त्यात थोडंसं म्हणजेच पाव चमचा जिरं टाकून घेतलं, किंचितसा हिंग, 1 चमचा घरचं लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला. अर्धा किंवा पाव चमचा हळद टाकायची, चवीपुरता मीठ टाकलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं. आता आपण जसं भजींचं पीठ भिजवतो तसंच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, पण भजींचं पीठ थोडं पातळ असतं, हे पीठ आपल्याला अगदी घट्ट असं ठेवायचं आहे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी टाकत जायचं, कारण बेसन पीठ भिजायला खूप जास्त पाणी लागत नाही. आता ह्या बेसन पिठात पाणी टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी हे चांगलं फेटून घेतलंय. हे पहा, खूप जास्त पातळ नाहीये, म्हणजे भजींचं जसं पीठ असतं त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. तर आता हे मिश्रण तयार आहे. हे आपण आता झाकून ठेवू, तोपर्यंत भाजीला उकळी आली की नाही ते चेक करू. तर हे पहा, भाजी अगदी छान उकळलेली आहे. आता आपण जे बेसन पिठाचं मिश्रण तयार केलेलं होतं त्याचे आपल्याला असे छोटे छोटे भजे सोडून घ्यायचेत. तर हे भजे सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे हे जी आमटी आहे किंवा रस्सा आहे तो असाच चांगला उकळता असला पाहिजे आणि हा उकळत असतानाच आपल्याला याच्यात हे बेसन पिठाचे भजे सोडायचे, म्हणजेच डुबुकवडी सोडायची आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं, मग हे बॅटर घ्यायचं आणि हे बॅटर हे जे आपले आमटी आहे त्यात सोडायचं. गॅसची फ्लेम हायच ठेवायची, जोपर्यंत आपण हे सगळे भजे ह्या रस्स्यामध्ये सोडत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय असेल. आता हे पहा, मी हे सगळे भजे किंवा डुबुकवड्या या रस्स्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे एकदा एकजीव केलं, त्यानंतर हाय फ्लेमवरतीच 2 मिनटं ही जी भाजी आहे ती चांगली उकळून घ्यायची.
तर ही आमटी जर तुम्ही लो फ्लेमवरती उकळायला ठेवली आणि लो फ्लेमवरतीच जर ह्या भज्या आमटीत सोडल्या तर या भज्या पूर्णपणे ह्या आमटीत विरघळतील आणि या भाजीचं पिठलं तयार होईल. तर त्यामुळे हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या डुबुकवड्या ह्या रस्स्यामध्ये सोडायच्या आहे. त्यानंतर अर्धवट असं झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची. मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला 5-7 मिनटं छान उकळून घ्यायची. हे पहा, 5-7 मिनिटानंतर भाजी छान उकळली आहे, पण एक 5-7 मिनिटानंतर आपण ही चेक करायची, म्हणजे हे शिजलेत की नाही ते आपल्याला कळेल. आता यातली एखादी डुबुकडी घ्यायची आणि तिला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबून बघायचं. अगदी अलगद ही दाबली जात असेल आणि चिकट वाटत नसेल तर समजायचं आपली डुबुकवडी इथे शिजलेली आहे. हे पहा, तर हे पहा, ही डुबुकवडी इथे छान शिजलेली आहे, पण तरीसुद्धा अजून 2-3 मिनटं ही शिजवून घेण्याची गरज आहे. त्यामुळे आता अगदी लो फ्लेमवरती मी ही भाजी पुन्हा 2-3 मिनटं शिजवून घेणार आहे. तर अर्धवट असं झाकण ठेवलं आणि लो फ्लेमवरती ही भाजी पुन्हा 2-3 मिनटं शिजवून घेतली. तर अशा पद्धतीने अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी डुबुकवडीची रस्सा भाजी इथे तयार झाली.
कढईमध्ये मी 2 चमचे शेंगदाणे घेतले आणि ते अशा पद्धतीने भाजून घेतलेत. त्यामध्ये 2 चमचे तीळ टाकून भाजून घेतलेले आहेत आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. त्यात जिरं, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. हे मिक्सरमधून अशा पद्धतीने वाटून घ्यायचंय. आता वाटण इथे तयार आहे, हे आपण बाजूला काढून घेऊ. आता एका ताटात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ, थोडेशा ओवा, थोडीशी हळद, लाल तिखट आणि 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय. थोडं हिंग टाकायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचंय. आता हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा इथे मळून झालेला आहे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला छोटीशी पारी लाटून घ्यायची आहे. ह्याच्यात आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचं आहे. तर त्याच्या आधी आपण जसे मोदक बनवतो त्या मोदकांप्रमाणे याला आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते भरायचं आहे आणि अशा पद्धतीने याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. ही आमटी छान उकळली की मग ह्याच्यात आपण जे मोदक बनवून घेतले होते ते टाकायचे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला आता ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर एक 10 ते 15 मिनिटं ही भाजी हाय फ्लेमवर उकळून घेतल्यानंतर आपली मोदक आमटी तयार आहे. तर एका ताटात 1 वाटी बेसन पीठ घेतलं, यात थोडंसं जिरं टाकून घेतलं, पाव चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि एक छोटा चमचा तेल टाकून घ्यायचंय. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं.
आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा इथे मळून झालाय, याची आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची आहे. तर पीठ लावून याची थोडीशी पातळ अशी पोळी लाटून घेतली. खूप जास्त पातळही करू नका, आपली चपाती असते तेवढीच फक्त आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने मी ह्या कट करून घेते. जसे आपण शंकरपाळी बनवतो तसेच मोठ्या आकारात ही कट करून घ्यायची आहे, ज्याला पाटवडी म्हणतात. आता इथे ही आमटी सुद्धा पूर्णपणे उकळलेली आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरतीच ही आमटी उकळत असताना आपण ज्या पाटवड्या बनवून घेतल्या आहेत हे या आमटीमध्ये टाकून घ्यायच्या. हाय फ्लेमवरतीच आपल्याला आता 5 मिनिटं ही जी भाजी आहे ही चांगली उकळू द्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटानंतर ही जी भाजी आहे ही छान उकळलेली आहे. आता मी ह्या पाटोड्या चेक करून बघते, या थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता गॅसची फ्लेम मंद करायची, मंद गॅसवरती 2 मिनिटं फक्त ही भाजी उकळून घ्यायची.